नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासन अलर्टवर. खेडमधील ईव्हीएम स्ट्रॉंग रूमची रायगड जिल्हाधिकाऱ्यांनी केली पाहणी. आचारसंहितेचे काटेकोर पालन करण्याचे आवाहन. इंडिया आघाडीच्या जागा वाटपाचा तिढा सुटला. खासदार विनायक राऊत यांनी सांगितला वाटपाचा फॉर्म्युला, तर वंचितला इंडिया आघाडीत सामील होण्याची केली विनंती. चिपी ते हैदराबाद पहिलीच विमान फेरी रद्द. फ्लाय नाईन्टी वन विमान कंपनीवर ओढवली नामुष्की. हवामान व्यवस्थित नसल्याचे दिले कारण. मुंबई गोवा महामार्गावर बनवलेले पादचारी भुयारी मार्ग धोकादायक. स्थानिक ग्रामस्थ आणि प्रवाशांच्या संतप्त प्रतिक्रिया. आश्चर्यकारक भुयारी मार्गाच्या चौकशीची मागणी. पाहुयात सविस्तर वृत्त. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासन अलर्ट मोडवर आलं असून रायगड लोकसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या उत्तर रत्नागिरी जिल्ह्यातील खेड, दापोली आणि मंडणगड या तालुक्यातील ईव्हीएम मशीनच्या स्ट्रॉंग रूमची रायगडचे जिल्हाधिकारी किसन जावळे यांनी आज प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. त्याचप्रमाणे सर्व नोडल अधिकारी, वरिष्ठ प्रशासकीय कर्मचारी तसेच पोलीस अधिकारी यांची खेड तहसीलदार कार्यालयात बैठक घेऊन त्यांना मार्गदर्शक सूचना दिल्यात. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली असून नवी मुंबईमध्ये वेगळंच चित्र पाहायला मिळत आहे. नवी मुंबईतील तुर्भे I C L परिसरामध्ये फिर एक बार मोदी सरकार अशा प्रकारच्या घोषणा भिंतींवर रंगकाम करत लिहिण्यात आल्यात. विशेष म्हणजे आता आचारसंहिता सुरू आहे तरी देखील या भिंतींवरचे रंगकाम हटवण्यात आले नाही. यामुळे शहरात फिर एक बार मोदी सरकारने आदर्श आचारसंहितेचा भंगच केलाय अशी चर्चा रंगू लागली आहे. सत्ताधारी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी शहरामध्ये शासकीय योजनांचा लाभ देत असल्याचा देखावा निर्माण करत त्याआडून स्वतःची जाहिरातबाजी मोठ्या प्रमाणात सुरू केली आहे. इतकेच नव्हे तर नुकतेच आचारसंहिता घोषित होण्यापूर्वी काही तास आधी रातोरात संपूर्ण शहरातील खाजगी सार्वजनिक मालमत्तांच्या भिंती, घरांवर, मालमत्तांवर विना परवानगी फिर एक बार मोदी सरकार अशा प्रकारचं लिखाण आणि कमळाचं चिन्ह असलेले जाहिरात यांचं रंगकाम करण्यात आले. विशेष म्हणजे आचारसंहिता लागू होऊन आता तीन दिवस झालेत तरीही या जाहिराती दिमाखामध्ये झळकत आहेत. त्यामुळे नवी मुंबईमध्ये आचारसंहितेचा भंग झाल्याचं निवडणूक निर्णय अधिकारी डोळ्यांनी पाहत असताना त्याकडे दुर्लक्ष कसं होत आहे असा प्रश्न आता नवी मुंबईकरांकडून विचारला जातोय. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी जिल्ह्यात ठिकठिकाणी आदर्श आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन व्हावं यासाठी नगरपालिका, नगरपरिषद आणि ग्रामपंचायत शहरात लावलेले बॅनर, त्याचबरोबर पोस्टर्स, भिंतीवर केलेलं पेंट पक्षाचे निशाण यांना रंग लावत आहे. त्याचबरोबर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी कोणतेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी रत्नागिरी नगरपालिका, जिल्ह्यातील नगरपरिषद, ग्रामपंचायत काटेकोरपणे जिल्हाधिकारी यांनी दिलेले आदेश पाळत आहे. त्याचबरोबर राजापूर शहरात तसेच आजूबाजूच्या परिसरात दोन ठिकाणी गोवा बनावटीची दारू देखील पकडण्यात राजापूर पोलिसांना यश आलं असून शहरातील दोन जणांवर दंडात्मक कारवाई देखील करण्यात आली आहे. निवडणूक होईपर्यंत अशा प्रकारे मोहीम तसेच आचारसंहितेचे काटेकोर पालन केले जाणार आहे असे जिल्हाधिकारी यांच्याकडून सांगण्यात आले आहे. नुकतेच raj thackeray अमित शहा यांची भेट घेतली, त्यावर खासदार विनायक राऊत यांनी प्रतिक्रिया दिली आहे. स्वतः भाजपला मोदी गॅरंटी या शब्दावर विश्वास नसल्यानं इकडूनचे तिकडूनचे पक्ष आणि माणसं जमवून निवडणूक लढवली जात असल्याचा टोला त्यांनी भाजपला लगावलाय.
माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी सांगितले ते खरंच आहे. आजही म्हणजे मनसे भाजपाबरोबर गेली त्याबद्दल आम्हाला काही दुःख नाही वाटणार. उलट मनसेच्या कार्यकर्त्यांना वाटतं की जे त्यांचे पक्षप्रमुख जे करतायत ते चुकीचं करतायत आणि म्हणून आज भारतीय जनता पक्षाला स्वतःच्या नेतृत्वावरचा विश्वास, माननीय नरेंद्र मोदींच्या गॅरंटी या शब्दावरचा विश्वास उडालेला आहे. म्हणून ह्या इकडच्या तिकडच्यांना गोळा करून आपली पोळी भाजण्याचा प्रयत्न केला जातोय.
इंडिया आघाडीच्या जागा वाटपावर खासदार विनायक राऊत यांनी भाष्य केलंय. इंडिया आघाडीच्या महाराष्ट्रातील सर्व पक्षांमध्ये समन्वय आहे आणि लवकरच जागा वाटपाचा निश्चित आकडा सांगितला जाईल असं ते म्हणाले. तर वंचितच्या बाळासाहेब आंबेडकर यांनी इंडिया आघाडीमध्ये सामील व्हावं अशी विनंती देखील त्यांनी केली आहे.
इंडिया आघाडीच्या तिन्ही पक्षांमध्ये चांगल्या पद्धतीने जो सुसंवाद आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागांपैकी जवळजवळ बहुतेक जागांवरचं एकमत आता होत चाललेलं आहे. तर ते एक दोन जागा चर्चेसाठी आहेत, परंतु त्यावर सुद्धा तोडगा निघेल आणि एक चांगल्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचार कार्य सुरू होईल. आघाडीच्या माध्यमातून आघाडीचे सर्व पक्ष एकत्रित काम करतील आणि चांगलं यश लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संपादन होईल. बघा, इंडिया आघाडीमध्ये माननीय बाळासाहेब आंबेडकर यांनी यावं अशी मनापासून इंडिया आघाडीतल्या तिन्ही पक्षांच्या पदाधिकाऱ्यांची, नेत्यांची, वरिष्ठ नेतृत्वांची मनापासून इच्छा आहे आणि त्या अनुषंगाने इंडिया आघाडीला एक त्यांना त्यांचा सन्मान होईल अशा पद्धतीच्या जागा देण्याची तयारी सुद्धा दाखवलेली आहे. आणि माझी विनंती आहे माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना सुद्धा, आपण एवढ्या जबरदस्त ताकदीने मोदींच्या विरोधात उभे राहिलेले आहातच, त्यामुळे इंडिया आघाडीमधूनच आपला सन्मान होईल आणि त्या इंडिया आघाडीमध्ये आपण आनंदाने सहभागी झाला तर आम्हाला सगळ्यांनाच आनंद होईल.
मुंबई गोवा हायवेलगत माणगावमधील वावे दिवाळी नदी शेजारी धरणाची वाडी स्मशानभूमी असून या स्मशानभूमीत मोठ्या प्रमाणात काळ्या जादूचा खेळ हा अमावस्या, पौर्णिमा तसेच रविवार, मंगळवार, शुक्रवार या दिवशी चालत असल्याचं ग्रामस्थांच्या निदर्शनास आलंय. या ठिकाणी अनुचित प्रकारची एखादी मोठी घटना घडण्याची शक्यता धरणाची वाडीमधील ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. धरणाची वाडी गावामधून ही स्मशानभूमी दोन किलोमीटर अंतरावर असून गावात कोण्या त्या व्यक्तीचं निधन झालं किंवा अंत्यसंस्कारासाठी ग्रामस्थ स्मशानभूमीकडे गेले की त्यांना नेहमीच हा जादूटोण्याचा प्रकार दिसून येतो. गेल्या तीन ते चार वर्षांपासून हा जादूटोण्याचा प्रकार या स्मशानभूमीत होताना पाहायला मिळत आहे. स्मशानभूमीत तसेच आजूबाजूला नारळ, लिंबू, बाहुल्या, मडकी, टाचण्या, दारूची बाटली हे सर्व स्मशानभूमीच्या परिसरात ठेवलेलं दिसून येते. आता पुन्हा एकदा या काळ्या जादूचा प्रकार धरणाची वाडी ग्रामस्थांच्या निदर्शनास आलाय. त्यामुळे संबंधितांवर, बुवा बाबांवर पोलिसांनी कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. sindhudurg जिल्ह्यातील चिपी विमानतळावरून देशांतर्गत विमानसेवा देणाऱ्या फ्लाय नाईन्टी वन या विमान कंपनीची हैदराबादला जाणारी विमानाची पहिलीच फेरी रद्द करण्याची नामुष्की कंपनीच्या व्यवस्थापनावर आली आहे. विशेष म्हणजे तब्बल एक तासाहून अधिक वेळ हैदराबादला जाण्यासाठी पन्नास प्रवाशांना घेऊन टेक ऑफ घेण्याच्या तयारीत असलेले फ्लाय नाईन्टी वन कंपनीचे विमान हवेत न झेपावताच पायलटने माघारी घेत पॅसेंजर टर्मिनल समोर आणून उभे केले. प्रवाशांना खाली उतरवून फेरी रद्द केल्याचं व्यवस्थापनानं जाहीर केलं. त्यानंतर अर्ध्या तासानं आपल्या दहा ते पंधरा स्टाफना घेऊन ते विमान मोपाच्या दिशेनं रवाना झाले. हवेच्या वाढत्या दाबामुळे विमान टेक ऑफ घेऊ शकले नसल्याचं कारण व्यवस्थापनाकडून देऊन वेळ मारून नेण्यात आली. मात्र ऐनवेळी कंपनीला प्रवाशांनी भरलेले विमान रद्द करण्याची नामुष्की ओढवल्याचं समजतंय. मागील काही दिवसांपासून रत्नागिरी शहरात रस्ते काँक्रिटीकरणाचं काम वेगानं सुरू असलं तरी आज मात्र मोठ्या प्रमाणात वाहतुकीस अडथळा ठरत असल्याचं पाहायला मिळत आहे. साळवी स्टॉप ते नाईक फॅक्टरीपर्यंत, नाचणे ते मारुती मंदिरपर्यंत आणि मारुती मंदिर ते विमानतळपर्यंत असा रस्ता काँक्रिटीकरणाचं काम वेगानं सुरू आहे. रस्ता काँक्रिटीकरणाचे काम पूर्ण होण्यास आणखीन काही महिने लागतील, परंतु यामुळे होत असलेल्या वाहतूक कोंडीकडे पोलिसांनी वेळेत लक्ष घातले पाहिजे अशी मागणी आता वाहनधारकांमधून होत आहे. मनसेचे सरपंच विजय घाडिये यांनी ठाकरे गटाच्या शिवसैनिकाला मारहाण केल्याची घटना राजापूर तालुक्यातील वडद हसोळ या ठिकाणी घडली आहे. गावात आलेल्या कांदा बटाटा फेरीवाले यांच्याकडे आधार कार्ड आणि पैशाची मागणी सरपंच विजय घाडिये यांनी केली. यावेळी गावातील नागरिक शंकर पळसमकर यांनी सरपंच घाडिये यांना हटकलं. यावरून सरपंच घाडिये यांनी ग्रामस्थ शंकर पळसमकर यांना शिवीगाळ करून मारहाण केल्याची तक्रार राजापूर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली असून राजापूर पोलिसात गुन्हा देखील दाखल झाला आहे. या घटनेचा पुढील तपास राजापूर पोलीस करत आहेत.
आमच्या गावात कांदे बटाट्याची फ्री फेरी आली होती आणि त्यांना म्हटलं मला का कांदे द्या, बटाटे द्या. आणि तिथे ते सरपंच साहेब आले, त्यांना काहीतरी धमकावून काहीतरी बोलायला लागले की शंभर रुपये भरा, आधार कार्ड द्या. तर ते कांदे बटाटे म्हणाले तुला तुम्हाला साहेब आम्ही कांदे हे बा आधार कार्ड द्या वगैरे सर्व तुम्हाला देतो आम्ही. त्याच्यावर तेवढ्यात मी खाली गेलो. मी गावातला ग्रामस्थ आहे, तीस वर्ष राहतो या गावात. त्याच्यानंतर मी त्या सरपंच साहेबांना सांगितलं, अरे सरपंच साहेब हे बघा, तुम्ही त्यांच्याकडनं काय पैसे वगैरे मागू नका, फक्त आधार कार्ड वगैरे आणि मोबाईल नंबर घ्या, गावात चोऱ्या वगैरे होतात हे तिथपर्यंत ठीक आहे. त्यांनी चढ्या शब्दात मला बोला, तू विचारणारा कोण? तर मी विचारणार का म्हटलं, मी या गावात राहतोय, मी गावातला ग्रामस्थ आहे, तीस वर्ष गावात या गावात राहतोय.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील गुलमोहर पार्क या परिसरामध्ये मोकळ्या जागेत लागलेल्या वणव्यामुळे डांबर भरलेल्या ड्रम्सना मोठी आग लागली. या आगीमुळे परिसरात मोठे धुराचे लोट पसरले होते. खेड नगरपालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी तब्बल तीन तास अथक प्रयत्न करून ही आग आटोक्यात आणली. आगीचे वृत्त समजताच खेड नगरपालिकेच्या अग्निशमन दलाचे जवान दीपक देवळेकर, गजानन जाधव, जयेश पवार, प्रणव घाग यांनी या डांबर भरलेल्या ड्रम्सना लागलेली आग आणि वनवा विझवलाय. रायगड जिल्ह्यातल्या तळा तालुक्यातील मौजे अडणाले येथे घराला लागलेल्या आगीत संपूर्ण घर जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. अडणाले येथील सखाराम आंबेकर यांच्या घरी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास शॉक सर्किटमुळे आग लागली. सुदैवानं सखाराम आंबेकर हे सोलमवाडी येथे मुलीकडे राहण्यास गेले असल्यानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. या घटनेची माहिती मिळताच महावितरण विभाग आणि पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. आग लागल्याचे समजताच गावकऱ्यांनी आपल्या परीने आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र प्रचंड प्रमाणात आग लागल्यानं ती विझवणे ग्रामस्थांना शक्य झाले नाही. याबाबत आमदार अनिकेत तटकरे यांना माहिती मिळताच त्यांनी तात्काळ रोहा येथून अग्निशमन दलाची गाडी पाठवली आणि अग्निशमन दलाच्या मदतीनं या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. मात्र मोठ्या प्रमाणावर आग लागल्याने घरातील सर्व साहित्य आगीत जळून खाक झालंय. भारतीय संविधानाचे शिल्पकार आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी महाड येथील चवदार तळ्याच्या पाण्याला स्पर्श करून सामाजिक समतेची क्रांती केली. या ऐतिहासिक घटनेला आज सत्त्याण्णव वर्ष पूर्ण होत आहेत. चवदार तळ्याचे पाणी अस्पृश्यांना खुले करून दिले. हा दिवस सत्याग्रह दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्त आज राज्यभरातून हजारो आंबेडकरी अनुयायांनी महाड येथील चवदार तळ्याला भेट दिली. महाड शहराला जत्रेचं स्वरूप यावेळी प्राप्त झालं होतं. तळ्याचे पाणी तीर्थ म्हणून प्राशन केले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले. तर या निमित्ताने महाडचे आमदार भरत गोगावले आणि आंबेडकरी अनुयायी उपस्थित होते. लांजा शहरातील मलकापूर अर्बन शाखा लांजाचा स्थलांतरण सोहळा आज बुधवारी सकाळी पार पडला. मलकापूर अर्बन बँकेने स्वतःच्या मालकीची वास्तू खरेदी केली असून या मालकीच्या वास्तूत स्थलांतर तसेच वास्तुशांती कार्यक्रम संपन्न झाला. या निमित्तानं सत्यनारायणाची महापूजा आयोजित करण्यात आली होती. लांजा पॅलेस या इमारतीमधील जुने एकलुरे हॉस्पिटल, गोंडे सखल रोड या ठिकाणी स्वमालकीच्या इमारतीत बँक स्थलांतरित झाली आहे. या कार्यक्रमाप्रसंगी बँकेचे chairman Ajay Lodh, vice chairman Girish Bashte, शाखा चेअरमन सर्जेराव पाटील, त्याचप्रमाणे संचालक अमोल केसरकर, गुलाब भटारी, अतुल भिंगारडे आदी उपस्थित होते.
आज आम्ही लांजा अर्बन लांजा येथे आमच्या मलकापूर अर्बनची स्वमालकीची जागा घेऊन स्थलांतरित होत आहे. आज तुमच्या सर्वांच्या विश्वास आणि उद्दिष्ट विश्वास आणि सहकार्यामुळे आज आम्ही इथं पदार्पण करतोय आणि आज सर्वांचं हे सहकार्य असंच कायम राहावं. परत ठेवीदारांचे सहकार्य आहेच, इथून पुढं पण राहावे. आणि आम्हाला आनंद होतोय की आज आम्ही भाड्याने इथं दहा ते अकरा वर्ष आम्ही आजपर्यंत भाड्याने होतो. आज स्वमालकीच्या मोठ्या जागेत, प्रशस्त जागेत आपण तुमच्या सहकार्याने येत आहे आणि यासाठी तुमचं सहकार्य इथून पुढं कायम राहावं. ठेवीदार कर्जदार यांची कायम आमच्यावर आशीर्वाद राहावा आणि या बँकेची आमच्या उत्तरोत्तर प्रगती व्हावी ही विनंती.
खेड तालुक्यातील भडगाव खोंडे ग्रुप ग्रामपंचायतचा कोल्हापूर कणेरी मठ येथे शेतकरी अभ्यास दौरा उत्साहात संपन्न झाला. दापोली तालुक्यातील जालगाव येथील राज फाउंडेशन आणि खेडमधील भडगाव खोंडे ग्रुप ग्रामपंचायत यांच्या सौजन्याने ज्योतिबा आणि शाहू पॅलेस दर्शन झाल्यानंतर कणेरी मठ येथे शेतकरी अभ्यास दौरा नुकताच पार पडला. या शेतकरी अभ्यास दौऱ्यात राज फाउंडेशनचे अध्यक्ष राजकुमार साठे, ग्रामसेविका मीनाक्षी वाजे सावंत, सरपंच दीपक पदुमले, माजी सरपंच प्रमोद बैकर, विष्णू जोगले, श्रीकृष्ण देवस्थान मंडळाचे अध्यक्ष परशुराम दवंडे, भडगाव खोंडे ग्रामपंचायतच्या पाणी कमिटीचे माजी अध्यक्ष विजय दवंडे, स्थानिक पत्रकार दिवाकर प्रभू आदींसह गावातील एकवीस शेतकरी यामध्ये सहभागी झाले होते. मुंबई गोवा महामार्गावरील खवटी ते खोपी या ठिकाणी करण्यात आलेले बॉक्स कन्व्हर्ट कम पादचारी भुयारी मार्ग आश्चर्यकारक बनवले गेले असून हे भुयारी मार्ग आहेत की नाला असा प्रश्न आता जनतेला पडलाय. या कामाची चौकशी करण्याची मागणी देखील आता करण्यात आली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील खवटी ते खोपी फाटा या महत्त्वाच्या ठिकाणी बनवण्यात आलेले पादचारी भुयारी मार्ग म्हणजे केवळ चालणे सोडून फक्त गटाराचे पाणीच जाऊ शकते असे पादचारी भुयारी मार्ग झाल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. कशेडी ते परशुराम घाट या मुंबई गोवा महामार्गाच्या टप्प्यामध्ये खवटी ते खोपी फाटा दरम्यान मौजे सतीचा कोंड, मौजे शिंदेवाडी तसेच जाधववाडी या ठिकाणी बॉक्स कन्व्हर्ट कम पादचारी भुयारी मार्ग झाल्यात. त्याचे काम अजून देखील सुरू आहे. बारा फूट ते पंधरा फूट तसेच पंधरा फूट बाय पंधरा फूट अशा प्रकारे झाल्याचे राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागाने माहितीच्या अधिकाराखाली सामाजिक कार्यकर्ते रुपेश पवार यांना सांगितलंय. मात्र राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागाने दिलेल्या माहितीच्या आधारे पाहणी केली असता वस्तुस्थिती काही वेगळीच असल्याचं रुपेश पवार यांनी सांगितलंय.
भरणे जाधववाडी तसेच शिंदेवाडी आणि सतीचा कोंड या ठिकाणी तयार करण्यात आलेले पादचारी भुयारी मार्ग हे भुयारी मार्ग आहेत की गटाराचे नाले असा आरोप त्यांनी केला आहे. सद्यस्थितीमध्ये हे पादचारी भुयारी मार्ग मातीनं बुजले. बारा फूट उंच आणि पंधरा फूट रुंद तर काही ठिकाणी नऊ फूट लांबी आणि रुंदी अशा प्रकारे असणारे हे पादचारी भुयारी मार्ग त्याप्रमाणे असल्याचं दिसून येत नाही. महत्त्वाचं म्हणजे आधी रस्ता झालेला असताना नंतर हे भुयारी मार्ग केले गेल्याचा आरोप त्यांनी केला आहे.
आज मुंबई गोवा मार्ग गोवा महामार्गावरती जे हायवेचं काम चालू आहे त्याचं शिंदेवाडी आणि फागेवाडी इथे अंडरपासचं काम चालू आहे. तर आपल्या कोकणात पर्जन्यवृष्टी एवढ्या मोठ्या प्रमाणात असते की तुम्ही बघू शकता की हा अंडरपास एकदम समतल केलेला आहे हायवेच्या, जो हाईट पाहिजे होती हायवेला त्याची. आज परिस्थिती अशी होणार आहे पावसाळ्यात की हा पावसाळा यायच्या आधीच इथं गाळ साचलेला आहे. तर पावसाळ्यात विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन या हायवेवरनं रस्ता क्रॉस करायला लागणार आहे. चार महिने या अंडरपास मध्ये एवढं पाणी साचणार आहे की त्याचं तळ्यामध्ये निर्माण होणार आहे, इतकं पाणी येथे साचणार आहे आणि या अंडरपास मध्ये पूर्णपणे चिखल होणार आहे. त्याचा उपयोग हा येथील दोन्ही गावांना होणार नाहीये. गावातली लोक जर चालत जाणार असतील तर पावसाळ्यातनं या अंडरपासचा उपयोग होणार नाही. अत्यंत गटाराच्या पद्धतीने हा अंडरपास आज या इथे बांधण्यात आलेला आहे. तरी या अंडरपासची आणि यांनी जे काम केलेलं आहे त्याची चौकशी झाली पाहिजे. या अंडरपाससाठी सर्व्हिस रोड कुठं होणार आहे, कुठून कुठं होणार आहे याची सुद्धा माहिती नसल्यामुळे अधिकाऱ्यांची चौकशी होणं अत्यंत गरजेचं आहे.
पादचारी भुयारी मार्ग यामध्ये कोणत्याही प्रकारचा समतोल भुयारी मार्ग आणि मुंबई गोवा महामार्ग यामध्ये दिसत नाही. महामार्गाच्या खाली खोल रस्ता करून त्यानंतर भुयारी मार्गातून जावे लागणार आहे. मात्र कोकणातील भौगोलिक परिस्थितीचा विचार न करता संबंधित ठेकेदारानं केवळ करायचे म्हणून हे पादचारी भुयारी मार्ग तयार करून शासनाला आणि जनतेला चुना लावलाय अशी प्रतिक्रिया आता ग्रामस्थ देत आहेत. पावसाळ्यात या मार्गांचा वापर होऊच शकणार नाही. ज्या पद्धतीनं हे पादचारी भुयारी मार्ग बनवले गेलेत ते पूर्णपणे चुकीच्या पद्धतीने बनवले गेले असून पावसाळ्यात या भुयारी मार्गावरून आणि त्याला जोडणाऱ्या तीव्र उताराच्या रस्त्यामुळे या पादचारी भुयारी मार्गातून केवळ पाणी जाऊ शकतं अशी परिस्थिती गेल्या वर्षीच्या पावसाळ्यात देखील पाहायला मिळाली आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीचा विचार न करता घाईघाईने नियम डावलून हे भुयारी मार्ग बनवले गेले असून याबाबत उच्चस्तरीय चौकशी होणे गरजेचे आहे. संबंधित ठेकेदारावर कारवाई देखील करावी अशी मागणी जनतेतून होतीये.
विद्यार्थी आणि रहिवाशांना अशा प्रकारच्या भुयारी मार्गामुळे धोका निर्माण झाला आहे.
जे महामार्गाचे जे भोगते केलेले आहेत ते अत्यंत म्हणजे दैनंदिन केले, म्हणजे खराब, आणि त्याचा प्लॅन नसताना सुद्धा इंजिनियरना घेऊन सुद्धा न करता सुद्धा सामान्य जो कामगार आहेत त्यांनी काम केलेलं आहे. आम्ही त्यांना वारंवार भेटलो, भरणा ग्रामपंचायतीतर्फे आम्ही वारंवार भेटलो, त्यांना निवेदन दिली तरी ते तेवढ्या पद्धती लक्ष द्यायला, बाकी काही लक्ष देत नाहीत. आम्ही मंत्र्यांना दिले, आमच्या खासदारांना दिले, आमदारांना दिले, तरी कोणी इकडे लक्ष देत नाही. ज्यावेळेस ज्यावेळेस आमची इथं बालवाडी आहे, बालवाडीची विद्यार्थी अगदी छोटी छोटी विद्यार्थी आहेत, समजा एखाद्या इथला गटारातला गेला, वाहून गेला, तर सगळी ती जबाबदारी शिक्षकांना होती, शिक्षकांना येता या इथल्या अधिकाऱ्यांना यावी अशी आमची पूर्ण इच्छा आहे.
मुंबई गोवा महामार्गावरील भरणे नाका, जाधववाडी तसेच सतीचा कोंड ही तिन्ही ठिकाणे अतिशय गजबजलेली आहेत आणि त्या ठिकाणी हजारोंची लोकवस्ती असून शाळा देखील आहेत. भुयारी मार्ग अतिशय आश्चर्यकारक पद्धतीनं बनवले गेले असून भुयारी मार्ग पादचाऱ्यांना चालण्यासाठी योग्य नाहीत. त्याचप्रमाणे पावसाळ्यामध्ये याचा काहीही उपयोग होणार नसून रस्ता ओलांडणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि रहिवाशांना महामार्ग धोकादायक परिस्थितीत ओलांडावा लागणार आहे. याआधी देखील अशा प्रकारचे तीन जीवघेणे अपघात रस्ता ओलांडताना त्या ठिकाणी झाल्याचं उदाहरण आहे. त्यामुळे शासनाने गांभीर्याने घेऊन या सर्व भुयारी मार्गांची आणि त्या झालेल्या कामांची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी आता जनतेतून होतीये. ब्युरो रिपोर्ट, Maze Kokan, Khed, Ratnagiri. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह, तोपर्यंत तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत रहा फक्त Maze Kokan.